शिंदखेडा तालुक्यातील bhadne परिसरात 2 दिवसापासून पावसाने चांगलाच कहर केला असून संततधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर आता नुकसान होऊ लागले आहे. तोंडावर आलेली शेती पिके पावसामुळे सडू लागली आहेत. यात उडीद, मुगाच्या शेंगाचे पावसामुळे मोठे नुकसान झाले आहे. 2-3 दिवस मधल्या काळात पावसाने विश्रांती दिल्यानंतर पुन्हा पावसाने डोके वर काढून हजेरी लावल्याने संततधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. यावर्षी पावसामुळे पहिल्याच पावसाने परिसरात नदी, नाले, लहान मोठे बंधारे पूर्ण क्षमतेने भरले आहेत. या झालेल्या पावसामुळे मातीच्या घरांची पडझड चालू झाली असून असाच पाऊस सुरू राहिल्यास मोठ्या प्रमाणात घरांची पडझड होण्याची शक्यता आहे. तरी संबंधित पिकांच्या नुकसानीबाबत bhadne येथील पोलीस पाटील युवराज माळी यांनी तलाठी भूपेश कोळी, कृषी सहाय्यक निंबा पाटील यांना सदर शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबत घटनेची माहिती दिली आहे. तरी शासनाने परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसानीबाबत पंचनामे त्वरित करण्यात यावे अशी मागणी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी सरपंच पांडुरंग माळी यांनी केली आहे.